नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन खास व्हिडिओमध्ये. मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गोल फुलवाती बनवण्याची एक नवीन ट्रिक, नवीन पद्धत पाहणार आहोत. तर ती कशी बनवायची, देवपूजेमध्ये जर तुम्हाला फुलवाती लागत असतील ना तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्कीच फुलवाती बनवू शकता. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथं कापूस घेतलेला आहे. कापसापासून गोल फुलवात कशी बनवायची आपण ते पाहूया. कापूस घेतल्यानंतर फक्त बघा, मी असा थोडासा कापूस घेतल्यानंतर फुलवाती बनवण्यासाठी जेवढा कापूस पाहिजे थोडासा कापूस घेतला आणि खालच्या बाजूने फक्त असा गोलाकार फिरवून घेतला आणि वरच्या बाजूने असं टोप केलेला आहे बघा. आता जर तुम्हाला ह्या वातींना कुंकू लावायचं असेल ना तर तुम्ही लावू शकता, आवडीप्रमाणे तुम्ही लावू शकता. तर मी इथं फुलवातींना असं कलर म्हणजेच कुंकू लावून घेतलेला आहे बघा सर्व फुलवातांना. तर अशाच पद्धतीने मी सर्व फुलवाती तयार करून घेतलेल्या आहेत. आता गोल फुलवाती बनवायला खूपच सोपे आहेत. तर याच पद्धतीने सर्व मी इथं फुलवाती तयार करून घेतलेल्या आहेत. पण ह्या फुलवाती आपण बनवायच्या कशामध्ये किंवा ह्या सेट करायच्या कशामध्ये ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे एक नवीन ट्रिक. तर बघा, आपल्या घरामध्ये पाण्याची बिसलरीची बॉटल असो किंवा थम्सअप थंड पेय प्लास्टिकची बॉटल असते बघा, त्यांना हे झाकणं येतात बघा. तर हे झाकणं टाकून न देत ना त्या झाकणांचा वापर आज आपण गोल फुलवात बनवण्यासाठी करणार आहोत. फ्रीजमधील ट्रेचा वापर न करता किंवा दुसरे कोणतेही भांडी न भरता असे हे प्लास्टिकच्या झाकणांचा वापर आपण करणार आहोत. आणि हे प्लास्टिकचे झाकण तुम्ही गरम पाण्यामध्ये थोडासा निरमा पावडर टाकून पुन्हा एकदा पाण्यामध्ये फक्त असे थोडेसे गरम पाण्यामध्ये टाकून बाहेर काढून पुन्हा वापरू शकता फुलवाती बनवण्यासाठी. तर इथं बघा तेरा बाटल्यांची झाकणं मी इथं घेतलेली आहेत, प्लास्टिकचे झाकणं आहेत आणि यामध्ये जे आपण गोल फुलवाती बनवलेल्या आहेत त्या सर्व या झाकणामध्ये आपण सेट करून घेऊया, ठेवून घेऊया. आता त्यानंतर मी इथं तूप घेतलेलं आहे तडका पॅनमध्ये. तूप मी इथं साधे तूप घेतलेलं आहे फुलवात बनवण्यासाठी. तुम्हाला जर साजूक तूप वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. थोडंसं तूप वितळून घेतल्यानंतर याच्यामध्ये जे आपण फुलवाती झाकणामध्ये सेट केलेल्या आहेत यामध्ये आपण एक एक चमचा किंवा झाकणाच्या काठोकाठ असं थोडंसं हे तूप टाकून घ्यायचं आहे. म्हणजे फुलवात पण दिसायला अगदी छान दिसते आणि तूपसुद्धा जास्त काही याला म्हणजे चांगलं फुलवात बनवण्यासाठी जेवढं तूप पाहिजे तेवढं होतं आणि वात देखील जास्त वेळ जळू शकते. यासाठी झाकणाच्या काठोकाठ तूप भरून घ्या. आता त्यानंतर बघा सर्व झाकणामध्ये जेवढा पण फुलवाती मी टाकल्या होत्या तेवढ्या पण इथं मी फुलवातीमध्ये तूप भरून घेतलेलं आहे. आता जर तुम्हाला घाई असेल किंवा हे फुलवाती तुम्हाला अर्जंट लागत असेल एक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये, तर तुम्ही हे झाकण फ्रीजमध्ये ठेवू शकता. म्हणजे हे जे आपण फुलवाती सेट केलेले आहेत ना, हे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि जर तुम्हाला वेळ असेल, लगेचच फुलवाती लागत नसेल वापरण्यासाठी, तर तुम्ही एक तास म्हणजे फ्रीजच्या बाहेर एक ते दीड तास ठेवू शकता सेट होण्यासाठी. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला इथं साजूक तूप वापरायचं असेल तर तुम्ही साजूक तूप देखील वापरू शकता, पण मी तर साधं तूप वापरलेलं होतं, त्यामुळे लगेचच हे सेट झालेले आहेत. बघा, एक अर्धा ते एक तासामध्ये फ्रीजच्या बाहेरच छान असे सेट झालेले आहेत. आता झाकणाच्या साईडने म्हणजे झाकणाला फक्त आपण थोडंसं हे करायचं आहे, साईडने प्रेस करायचं आहे, थोडंसं दाबायचं आहे, म्हणजे फुलवाती अगदी मोकळ्या सुटसुटीत निघतात. तर ही पद्धत किंवा ही ट्रिक तुम्ही दुसरे कोणतेही भांडे न भरता, फ्रीजमधील ट्रेचा वापर न करता प्लास्टिकच्या झाकणापासून असे गोल फुलवाती बनवण्यासाठी देवपूजेमध्ये वापरल्या जाणाऱ्या फुलवाती तुम्ही नक्कीच बनवू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.